नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर अशी फुगा बाही स्टिचिंग कशी करायची हे पाहणार आहे. तर या इथे मी पहा अस्तर मेन फॅब्रिकला जोडून घेतलंय आणि मागील व्हिडिओ आपण जो पाहिला तो कटिंगचा पाहिला होता, त्यामध्ये मी हे कट कुठे आणि कसे द्यायचे हे सांगितलेलं होतं. तर इथे पहा हा सेंटर आहे आणि इथे आपण एक्स्ट्रा वाढवलेला जो कपडा होता, चुन्या आपण घेण्यासाठी जो कपडा घेतलाय त्याचा आपण इथं नॉच देऊन घेतलेले आहेत. तर पहा या पद्धतीने आपण हे नॉच दिलेले आहेत. तर इथे आता आपल्याला बारीक बारीक ज्या आहेत त्या चुन्या घ्यायच्या आहेत. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला खालच्या बाजूला चुन्या घ्यायच्या आहेत. तर एकदम डिटेलमध्ये मी तुम्हाला इथे सर्व माहिती सांगणार आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर पहा जिथे आपण कट दिलेला होता तिथून चुन्या घ्यायला स्टार्ट केलेलं आहे. एकदम बारीक बारीक छोट्या छोट्या चुन्या तुम्ही या इथे घ्यायच्या आहेत. खूप छान अशी बाही दिसते जेव्हा तुम्ही बारीक बारीक चुन्या घेता तेव्हा. तुम्हाला या इथे जर मोठ्या मोठ्या घ्यायच्या असतील तरीसुद्धा घेऊ शकता, परंतु जेवढ्या तुम्ही बारीक चुन्या घ्याल तेवढा पफ जो आहे तो खूप सुंदर असा दिसतो. तर त्यासाठी पहा एकदम छोट्या छोट्या अशा प्लेट्स इथं घ्यायच्या आहेत. तर पहा अगदी सावकाश असं मी इथे चुन्या देत येत आहे. तर इथे सेंटर आला. या आपला जो पहिला कट आहे त्या कटपासून दुसऱ्या कटपर्यंत आपल्याला पूर्ण बारीक बारीक चुन्या देऊन घ्यायच्या आहेत. चुन्या घेताना आपल्याला काही गडबड करायची नाही, एकदम छोट्या छोट्या आणि एकसारख्या चुन्या या इथे घ्यायच्या आहेत. एखादी मोठी किंवा एखादी छोटी अशी चुनी घ्यायची नाही. सगळ्या ज्या चुन्या आहेत त्या एकसारख्या घ्यायच्या आणि मागे पुढे करायच्या नाहीत. पहा थोडंफार आपल्या चुन्या घेताना मागं पुढे होतं थोडं, पण जास्त नाही. तर इथे तुम्हाला दिसेलच एकदम स्ट्रेटमध्ये आपल्याला इथे चुन्या घ्यायच्या आहेत आणि जिथंपर्यंत आपला कट आहे तिथंपर्यंतच ह्या चुन्या घ्यायच्या आहेत. तर मी एकदम बारीक अशा सर्व पहा चुन्या घेतलेल्या आहेत. इथं दंडघेर असणार आहे, तर दंडघेराकडच्या आपल्या चुन्या ज्या आहेत त्या पूर्ण झालेल्या आहेत. आणि इथे तुम्ही पाहू शकता जेवढ्या बारीक बारीक मी चुन्या घेतल्यात तर किती छान असं दिसत आहे. आता वरच्या बाजूला पण आपण इथे कट दिलेला आहे, इथे तुम्हाला दिसतच असेल, त्या कटपासून आपण चुन्या घेणार आहे. तर मगाशी जशा घेतल्या त्याच पद्धतीने आपण इथे बारीक बारीक घ्यायच्या आहेत. जेवढ्या तुम्ही बारीक बारीक घ्याल तेवढ्या जास्त चुन्या तयार होतील आणि पफ जो आहे तो खूप सुंदर असा दिसेल. मोठ्या घेतल्या तरी चालतात, परंतु खूप कमी अशा इथे चुन्या पडतात मग. तर पहा तुम्ही इथे कशाचाही वापर करू शकता चुन्या करण्यासाठी. पहा इथे सेंटर आहे आपला.
चुन्या दिल्यानंतर आपण काय करायचं आहे, जे थोडंफार आता इथे दंडघेराच्या जवळ तुम्हाला दिसत असेल एकदम नॉर्मली आपलं तिथं मागे पुढे झालेलं आहे, जास्त होऊ द्यायचं नाही आणि एकदम छान अशा चुन्या घ्यायच्या. तर पहा आपण आता इथे 1 ते 2 3 आपल्या चुन्या पडतील, त्याच्यापेक्षा जास्त नाही होणार. एवढं झाल्यानंतर आपल्याला बाही मोजायची. तर बाही मोजताना काय करायचं आहे पहा, जे आपण पेपर पॅटर्नवरून बाही काढलेली असते ती बाही घ्यायची आणि ती ठेवायची आहे यावरती आणि पाहायचं आहे आपली बाहीची रुंदी जी आहे ती बरोबर आहे का, किंवा कमी जास्त वगैरे असेल तर तिथं जास्त असेल बाही आपली तर अजून 1-2 चुन्या टाकून घ्यायच्या. तर इथे पहा पफ किती छान असा उभा राहिलेला आहे. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा छोटी फुग्याची बाही तयार करू शकता. तर ही बाही पहा आता मी या पद्धतीने ठेवून घेणार आहे. तुम्ही बाही पसरून सुद्धा बाहीची रुंदी जी आहे ती मोजू शकता किंवा या पद्धतीने तुम्ही पेपर पॅटर्नच्या बाहीला तुम्ही असं जोडून पाहायचं आहे, बरोबर आहे का पाहायचं. जास्त असतील, जेवढं जास्त आहे तेवढी तिथं चुन्या तुम्ही देऊन घ्यायच्या आहेत. आता दंडघेरसुद्धा मोजायचा. जर तुमचा दंडघेर इथे जास्त भरत असेल आणि तुम्हाला कमी हवा असेल तरीसुद्धा तुम्ही येथे एकदा चेक करा. जर एक्स्ट्रा असेल तर तिथे तुम्ही चुनी घ्या. इथे दंडघेर माझा 6 आहे तर 7.5 इंच बरोबर भरलेलं आहे, म्हणून मला काहीसुद्धा कमी जास्त करायची गरज पडलेली नाही, कारण आपण बाही जी आहे कटिंग केलेली ती एकदम परफेक्ट कटिंग केलेली होती. त्यामुळे पहा कट टू कट आपण जेव्हा चुन्या घेतल्या त्यावेळेस बरोबर आपली बाही जेवढी हवी आहे तेवढीच आपल्याला बाही तयार झालेली आहे. इथे तुम्ही आता माझ्याकडे लेस आहे म्हणून मी लेस लावणार आहे, परंतु जर तुमच्याकडे लेस नसेल तर तुम्ही इथे कपडा लावायचा आहे, ते सुद्धा खूप छान दिसतं. 1 ते 1.5 इंचाची पट्टी काढून तुम्ही इथे जोडू शकता पट्टी, किंवा त्यावरती परत तुम्ही लेस लावू शकता. आता इथे ही बॉर्डर जी आहे ती मी जोडून घेणार आहे. अर्धा इंच शिलाई मार्जिन पहा सोडायचं आहे आणि ही बॉर्डर जी आहे ती अशा पद्धतीने लावून घ्यायची आणि वरच्या बाजूला आपल्याला फोल्ड करायची आहे. खूप छान अशी ही बाही तयार होते आणि दिसायला सुद्धा एकदम खूप सुंदर अशी ही बाही आहे. एकदा नक्की ट्राय करा, एकदम परफेक्ट अशी फुगा बाही तयार करा. इथे पहा आपली शिलाई झालेली आहे, म्हणजे बॉर्डर आपली ही लावून झालेली आहे. आता ही आपल्याला वरच्या बाजूला फोल्ड करायची आहे.
1 ते 1.5 इंचाची पट्टी आपल्याला इथे लागते. तर पहा, जेवढी बॉर्डर आहे तेवढीच आपल्याला पट्टी काढायची आहे. जर तुम्हाला बॉर्डर लावायची नसेल तर, किंवा एखाद्या ब्लाऊजला अशी लेस नसते त्यावेळेस आपण इथे पट्टी जोडतो. तर जेवढी बॉर्डर आहे त्याच मापाची आपल्याला पट्टी काढायची आणि अशी वरती फोल्ड करायची. तर इथे मला कस्टमरने बॉर्डर लावण्यासाठी सांगितलेलं होतं म्हणून मी बॉर्डर लावत आहे. जर तुम्ही पट्टी लावून वरती बारीक फोल्ड करून, म्हणजे ही आता जी लेस आहे आपली बॉर्डर ती अर्धी करायची दुमडून आणि ती वरूनसुद्धा लावली तरीसुद्धा चालते, त्याने सुद्धा खूप छान असा लुक येतो, काहीही प्रॉब्लेम येत नाही. तर पहा, जी शिलाई आतमध्ये आपण दिलेली होती त्यावरतीच बरोबर अशी ही पट्टी ठेवत आपल्याला शिलाई देत यायचं आहे. खूप सोपं आहे, कोणीही सहज असं ही बाही तयार करू शकतं, काहीही अवघड नाही. फक्त व्हिडिओ जो आहे तो पूर्ण पहा, त्याशिवाय तुम्हाला समजणार नाही कसं कटिंग करायचं आहे ते. इथे लेस लावून आपली झालेली आहे आणि आपली बाही कंप्लीट झाली. आता या इथे कडेला एक शिलाई देऊन घ्यायची आहे. पहा, तुम्ही या पद्धतीने सुद्धा ठेवू शकता किंवा इथे अजून एक तुम्ही टिप द्या, याने सुद्धा पहा फिनिशिंग छान येतं. एकदम काटाला शिलाई द्यायची, वरती जास्त देऊ नका. जर तुम्हाला वाटत असेल तुमच्या ब्लाऊजला किंवा बाहीला खूप छान फिनिशिंग यावं तर एकदम कडेकडेला अशा शिलाई द्यायच्या आणि एक्स्ट्रा जो कपडा असतो तो कट करून काढायचा. म्हणजे ब्लाऊज जेव्हा शिवत असाल तेव्हासुद्धा आणि बाहीसुद्धा तयार करत असाल तेव्हासुद्धा या टिप्स आपल्याला उपयोगी पडतात. तर खूप सुंदर अशी आपली ही बाही तयार झाली. पफ पाहू शकता किती छान असा आलेला आहे. या पद्धतीने तुम्ही सुद्धा ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुमची बाही कशी झालेली आहे. आणि अजून जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल फुगाबाहीमध्ये तर मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्की तुमचा जो प्रॉब्लेम आहे तो दूर करण्याचा प्रयत्न करील. अशा पद्धतीने छोटी फुगाबाही, लांब फुगाबाहीसुद्धा खूप छान दिसते आणि या पद्धतीने छोटी बाहीसुद्धा खूप छान अशी दिसते. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा बाही तयार करा आणि मला कमेंटमध्ये सांगा. तर हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारील बेल आयकन दाबा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ जे आहेत ते तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. धन्यवाद.